नमस्कार, मी Doctor Rajesh Shinde, Apollo Hospital, Navi Mumbai येथे गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि थोरॅसिक cancer सर्जन म्हणून कार्यरत आहे. दरवर्षी जगभर 4 फेब्रुवारी हा दिवस जागतिक कर्करोग दिवस किंवा वर्ल्ड cancer डे म्हणून पाळला जातो. त्याच अनुषंगाने मी आपल्यासोबत lung cancer म्हणजे फुफ्फुसाचा cancer या विषयावर बोलू इच्छितो. Lung cancer म्हणजे फुफ्फुसाचा cancer हा आपल्या देशात दर 1 लक्ष लोकांमागे 7 लोकांमध्ये आढळला जातो. हा पुरुषांमध्ये आढळणारा दुसरा मोस्ट कॉमन cancer आहे, तसेच स्त्रियांमध्ये चौथा मोस्ट कॉमन cancer आहे. Lung cancer होण्यासाठी स्मोकिंग किंवा धूम्रपान हे महत्त्वाचं कारण आहे आणि more than 90% of the cases are because of the smoking. दुर्दैवाने मोर दॅन 90% म्हणजे 90%पेक्षा जास्त रुग्ण हे ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये आढळले जातात. त्यामुळे आपण लंग कॅन्सरला ट्रीट किंवा पूर्णपणे बरा करू शकत नाही. जर आपल्याला lung cancer किंवा फुफ्फुसाच्या कॅन्सरला पूर्णपणे बरं करायचं असेल तर आपण त्यांना सुरुवातीच्या म्हणजे अर्ली स्टेजेसमध्ये डायग्नोज करणं फार महत्त्वाचं आहे आणि ते जर करायचं असेल तर आपल्याला धूम्रपान किंवा तंबाखूचं कोणत्याही प्रकारात सेवन हे पूर्णपणे टाळायला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं कारण लंग कॅन्सरसाठी हे सेकंड हँड स्मोक हे आहे. सेकंड हँड स्मोक म्हणजे जर आपल्या शेजारी कोणी व्यक्ती स्मोकिंग करत असेल, ती रिस्क लंग कॅन्सरची आपल्याला पण असते, पण कमी प्रमाणात असते. आपल्या देशात मुख्यतः ग्रामीण भागात बऱ्याचशा स्त्रिया या बंद खोलीमध्ये चुलीवर स्वयंपाक करतात, त्यामुळे पण त्यांना वायू प्रदूषणाचा धोका असतो आणि ते सुद्धा लंग किंवा फुफ्फुसाच्या कारणाला कारणीभूत असू शकतो. दुर्दैवाने फुफ्फुसाचा cancer टाळण्यासाठी अशी काही आहार पद्धती किंवा व्यायाम नाही ज्यामुळे आपण फुफ्फुसाचा cancer हा टाळू शकतो. त्यामुळे फुफ्फुसाचा cancer जर टाळायचा असेल तर धूम्रपान म्हणजे स्मोकिंग हे टाळणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.